नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कधीकधी आयुष्य असे वळण घेते की आपल्याला स्वतःलाच प्रश्न पडतो की मी योग्य मार्गावर आहे ना? प्रार्थना करत असतो, नाम घेत असतो, तरीही अडचणी संपत नाहीत. उलट काही वेळेला असे वाटते की काही गोष्टी आणखीन गुंतत चालल्या आहेत. अशा वेळेला मनामध्ये विचार येतो की स्वामी खरंच आपली प्रार्थना ऐकतात का? कारण स्वामींकडून मिळालेली मदत ही नेहमी बाहेरून दिसणाऱ्या रूपांमध्ये आपण अपेक्षित ठेवतो, जसे की स्वामींचे उत्तर, आपल्या जीवनातील बदल, आपल्याला मिळालेला आराम. पण स्वामींचा मार्ग वेगळा आहे. ते आधी परिस्थिती नाही तर आपले मन बदलतात. ते चमत्कार दाखवत नाहीत तर आपली तयारी करतात. म्हणूनच जेव्हा स्वामींचा हस्तक्षेप सुरू होतो तेव्हा तो लगेच ओळखता येत नाही. तो विचारांमध्ये, भावनांमध्ये, शांततेमध्ये हळूच सुरू होतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामी आपल्या जीवनामध्ये हस्तक्षेप करत आहेत याची प्रमुख लक्षणे कोणती असतात. स्वामींचा हस्तक्षेप म्हणजे काय? हस्तक्षेप म्हणजे स्वामींनी आपल्या आयुष्यामध्ये जबरदस्तीने बदल करणे नसते. हस्तक्षेप म्हणजे आपण चुकीच्या दिशेने जात असताना शांतपणे आपल्याला थांबवणे. स्वामींचा हस्तक्षेप हा आपल्या मनातील विचारांमध्ये, निर्णयांमध्ये आणि संयमामध्ये जाणवतो. स्वामींचा हस्तक्षेप सुरू झाला की समस्या लगेच सुटत नाही. आपण जे टाळत होतो त्याला सामोरे जाण्याची ताकद मात्र नक्की मिळते. हस्तक्षेप म्हणजे आपले आयुष्य सोपे करणे नसते, तर आपल्याला आतून मजबूत करणे असते. अनेकांना असे वाटते की स्वामींचा हस्तक्षेप म्हणजे आता सगळे सुरळीत होईल, अडचणी संपतील. पण खरे सांगायचे तर स्वामींचा हस्तक्षेप म्हणजे आपले आयुष्य योग्य करणे आहे. स्वामी हस्तक्षेप तेव्हाच करतात जेव्हा आपल्याला स्वतःचे भले कळेनासे होते, जेव्हा आपण वारंवार चुकीचे निर्णय घेतो, जेव्हा मन खूप थकले असते आणि मार्ग असूनही दिशा दिसत नाही, तेव्हा स्वामी शांतपणे हस्तक्षेप करतात. जेव्हा आपला अहंकार आपल्याला अडवत असतो, जेव्हा आपल्या अपेक्षा वाढून आपले दुःख वाढले असते आणि जेव्हा आपण स्वतःला विसरायला लागतो, तेव्हा स्वामी हस्तक्षेप करतात. ते लगेच परिस्थिती बदलत नाहीत, पण निर्णय बदलतात. ते आपल्याला योग्य वेळेला थांबवतात आणि हाच त्यांचा खरा हस्तक्षेप असतो. आता बघूया की स्वामी जेव्हा हस्तक्षेप करतात तेव्हा कोणती प्रमुख लक्षणे दिसतात. सर्वप्रथम आपल्या मनाची अवस्था बदलू लागते. परिस्थिती, समस्या, अडचणी तशाच असतात, लोक तसेच वागतात, पण आपले प्रतिक्रिया देण्याचे स्वरूप बदलते. ज्या गोष्टी आधी खूप त्रासदायक वाटत होत्या त्या गोष्टी आता कमी टोचायला लागतात. राग पटकन येत नाही, वाद घालावासा वाटत नाही, प्रत्येक गोष्ट मनाला लागत नाही. ही कमजोरी नसते तर स्वामींच्या हस्तक्षेपाची सुरुवात असते. स्वामी बाहेरचे जग लगेच बदलत नाहीत, कारण बाहेरचे जग बदलण्याआधी आपले मन मजबूत, शांत आणि स्थिर होणे आवश्यक असते.
परिस्थिती तात्पुरती असते, पण आपले मन मात्र कायमचे असते. जर परिस्थिती बदलली पण आपले मन तसेच राहिले तर तीच अडचण पुन्हा वेगळ्या स्वरूपामध्ये येते. म्हणूनच स्वामी आधी आपल्याला बदलतात. आपला दृष्टिकोन बदलतो, निर्णयक्षमता आणि सहनशक्ती वाढते. आपण बदललो की परिस्थिती आपोआप बदलायला लागते आणि हाच बदल टिकणारा असतो. दुसरे लक्षण म्हणजे स्वामी जेव्हा हस्तक्षेप करतात तेव्हा जुनी व्यवस्था मोडली जाते. स्वामींचा हस्तक्षेप म्हणजे आयुष्य लगेच सुरळीत करणे नसते, तर जी जुनी व्यवस्था आपल्याला आतून कमजोर करत होती ती मोडणे असते. आपण ज्या सवयींना चिकटून बसलो होतो, ज्या नात्यांवर अवलंबून होतो, ज्या अपेक्षांवर आयुष्य उभे केले होते, या सगळ्यांमध्ये स्वामींच्या हस्तक्षेपामुळे बदल होऊ लागतो. हा बदल आपल्याला त्रासदायक वाटू शकतो, कारण जुनी व्यवस्था आपल्या ओळखीची असते. पण स्वामी तिथेच हस्तक्षेप करतात जिथे आपण बदलायला तयार नसतो. ही जुनी व्यवस्था आपल्याला पुढे जाऊ देत नाही, ती आपल्याला एका मर्यादेमध्ये अडकून ठेवते. जुनी व्यवस्था मोडताना अस्थिरता येते, गोंधळ होतो, प्रश्न पडतात, लोक दूर जातात, गोष्टी अडून राहतात आणि तेव्हा आपल्याला वाटते की स्वामी सगळे उलट करत आहेत. पण स्वामी आधी आपल्याला मोडतात, जेणेकरून आपल्याला पुन्हा घडवता येईल. नवीन व्यवस्था मजबूत असावी, ती भीतीवर नाही तर समज आणि शांतीवर उभी राहावी, यासाठी हा हस्तक्षेप असतो. हा हस्तक्षेप आपल्याला वेदनादायक वाटू शकतो, पण तो आपल्या नव्या आयुष्याची पायाभरणी असतो. जेव्हा स्वामी हस्तक्षेप करतात तेव्हा आपले मन आपोआप नामस्मरणाकडे झुकू लागते. जेव्हा मन खूप थकलेले असते, विचारांनी भरलेले असते, तेव्हा आपण जाणीवपूर्वक नाम घेऊ शकत नाही. पण जेव्हा स्वामी मनामध्ये हस्तक्षेप करतात तेव्हा मन स्वतःच आधार शोधायला लागते आणि तो आधार म्हणजेच नामस्मरण. या अवस्थेमध्ये नामस्मरण हे कर्तव्य राहत नाही, ते जबरदस्तीचे नसते. नामस्मरणामुळे मन शांत राहते. प्रश्न पूर्णपणे सुटलेले नसतात, अडचणी अजूनही असतात, पण त्या झेलण्याची ताकद येते. नाम घेतल्यावर लगेच उत्तर मिळत नाही, पण आतून स्थैर्य मिळते. मन आपोआप नामस्मरणाकडे झुकणे म्हणजे स्वामी जवळ आले आहेत याची खूण आहे. सामान्यतः आपले मन बाहेरच्या गोष्टींमध्ये अडकलेले असते. समस्या, भीती, अपेक्षा, लोकांची मते. आपण ठरवूनसुद्धा मन शांत करू शकत नाही. पण जेव्हा स्वामी हस्तक्षेप करतात तेव्हा ते बाहेरचे जग बदलत नाहीत, आपल्या मनाची दिशा बदलतात. मनाला आधार हवा असतो आणि स्वामी तोच आधार देतात. म्हणूनच मन आपोआप त्यांच्याच नावाकडे वळते. हे वळण जबरदस्तीचे नसते, तर ते सहज, शांत आणि नैसर्गिक असते. म्हणूनच मन आपोआप नामस्मरणाकडे झुकणे म्हणजे स्वामी आपल्याला संकटामध्ये उभे राहण्यासाठी आतून मजबूत करत आहेत आणि हा स्वामींचा खरा हस्तक्षेप असतो. स्वामींच्या हस्तक्षेपाचे आणखीन एक प्रमुख लक्षण म्हणजे आपल्या अपेक्षा कमी होतात आणि जीवनामध्ये शांतता वाढते. जेव्हा आयुष्यामध्ये अपेक्षा कमी होऊ लागतात आणि त्या जागी संयम, शांती वाढू लागते, तेव्हा तो बदल योगायोग नसतो, तर स्वामींच्या हस्तक्षेपाचा परिणाम असतो. सामान्यतः आपले दुःख परिस्थितीमुळे नसते, तर अपेक्षांमुळे असते. लोक कसे वागावेत, गोष्टी कशा घडाव्यात, आपल्याला सर्वांनी कसे समजून घ्यावे, या सगळ्या अपेक्षा मनावर ओझे टाकतात. स्वामी हस्तक्षेप करताना आधी याच अपेक्षा कमी करतात.
सगळे मिळवण्याची घाई थांबवतात आणि जे आहे ते पुरेसे आहे याची जाणीव करून देतात. अपेक्षा कमी झाल्या की रागही कमी होतो, तक्रार कमी होते आणि संयम आपोआप वाढतो. संयम वाढला की मन स्थिर होते आणि स्थिर मनातच खरी शांती मिळते. हा बदल बाहेरून छोटा वाटला तरी तो खोलवर परिणाम करत असतो. स्वामी समस्या काढून घेत नाहीत, तर समस्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतात. म्हणूनच अपेक्षा कमी होणे, संयम आणि शांती वाढणे हे स्वामींच्या हस्तक्षेपाचे सगळ्यात शांत पण महत्त्वाचे लक्षण आहे. कधीकधी आयुष्याच्या एका टप्प्यावर असे होते की एकटेपणा जाणवतो, प्रश्नांची उत्तरे मिळत नाहीत, संकटे समोर उभी असतात, तरीही मनात भीती नसते. हा विरोधाभास वाटतो, कारण सामान्यतः एकटेपणा आणि संकट हे भीती घेऊन येतात. स्वामींचा हस्तक्षेप सुरू झाला की आपल्या लोकांवरचा आधार कमी होतो, कारण स्वामी आपल्याला स्वतःच्या ताकदीवर आणि त्यांच्या उपस्थितीवर उभे राहायला शिकवतात. म्हणूनच एकटेपणा येतो, पण तो पोकळ नसतो. उत्तरे मिळत नाहीत, कारण स्वामी शब्दांमध्ये उत्तर देत नाहीत, ते शांततेमध्ये विश्वास देतात. संकटे येतात, पण आपण त्यांना सामोरे जाऊ शकतो आणि मन मजबूत करणे हा स्वामींच्या हस्तक्षेपाचा खरा अर्थ असतो. जिथे भीती नसते तिथे स्वामी शांतपणे आणि पूर्णपणे आपल्या जवळ असतात. स्वामींचा हस्तक्षेप म्हणजे आयुष्याला अचानक वळण देणारा चमत्कार नसतो. तो हळूहळू शांतपणे घडणारा आतील बदल आहे. तो बाहेरच्या परिस्थितीमध्ये लगेच दिसत नाही, पण मनाच्या प्रत्येक थरामध्ये खोलवर काम करत राहतो. मन आपोआप नामस्मरणाकडे झुकणे, अपेक्षा कमी होणे, संयम आणि शांती वाढणे, एकटेपणा असूनही भीती न वाटणे ही सगळी लक्षणे एकाच गोष्टीकडे इशारा करतात, ते म्हणजे स्वामी आपल्याला आतून घडवत आहेत. स्वामी काही वेळेला लगेच उत्तर देत नाहीत, कारण काही गोष्टी शब्दांमध्ये नाही तर अनुभवामध्ये समजतात. जर आज तुमच्या आयुष्यामध्ये हे सगळे घडत आहेत तर स्वामी दूर नाहीत. ते तुम्हाला शांतपणे मार्गदर्शन करत आहेत, तुम्हाला मजबूत, स्थिर आणि स्वतंत्र बनवत आहेत. त्यामुळे विश्वास ठेवा, संयम ठेवा, कारण स्वामींचा हस्तक्षेप कधीही व्यर्थ जात नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की जेव्हा स्वामी आपल्या जीवनामध्ये हस्तक्षेप करतात तेव्हा आपल्याला कोणती प्रमुख लक्षणे दिसतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.